गाड्या सुटल्या ज्योतिलिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि नाव गाड्या लढा चालू आहे का टोकी टक्करणार चालू आहे पलीकडे अर्जुन आणि वडा अलीकडं लढत लढत वडात झाले पलीकडे सोने आणि अलीकड आखेल धोगात काटा किरवडत पुणे या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मालकांच्या चालकाचं समस्या चाहत्यांचं आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदराची शोभा वाढवली त्या